राणे, झालं का ग?
चाललंय, करते.
किती वेळ लागल?
आत्ताशी शिजाय टाकलं.
भुका लागल्यात कचकाटून मला. मित्रांनो, मी आता मटण घेऊन आलो होतो. चला म्हटलं घेऊन यावं, खावं. तर पूजा झोपलीच आहे. तर तिला मी आल्या आल्या सांगितलं होतं की पूजा उठ, मटण कर, आणि बसलो काम करत. परत बघतो तर अजून झोपली. रागच आला मला. मग राग राग राण्याला बोलवलं. राण्याला म्हटलं ये गं जरा थोडंसं मला मटण टाकून दे. मग आम्ही दोघांनी मिळून, मला तर येत नाही, तिनेच केलं हे सगळ्या गोष्टी. कोथमीर वगैरे राहिली टाकायची. आता काय करू, मी आता पूजेला उठवायला जाणार आहे आणि तिला मी सपकावणार आहे, कॅमेरा समोर सपकावणार आहे, झालं का?
राहू दे, कशाला काय करताय?
हा? काय कशाला कशाला म्हणजे काय? हा, घरात बायको कशाला आहे? झोपायला का नुसते? हं? ए, झाला का मोबाईल बघून तुझा? हा, दिवसभर मोबाईल राहत, तू तरी काय करणार? लाईट यायचून पंखा लावून झोपली या पूजा. काय काय कुंभकर्णाची अवलाद आहे का? परत तुम्ही म्हणता की बायकोला काय बोलतो, हलगाट म्हणतो काय आणि कुंभकर्णाच्या अवलाद काय म्हणतो ना, असं तसं. हे बरं दिसतं का? काल त्या पोरीचा हात असा उचलला, तिला किती हाताला हिसका बसला. काल दिवसभर ती पोरगी रडत होती. तिला स्प्रे आणलाय. ए कृष्णा, गाडीतला स्प्रे पण घेऊन ये रे जा. हं? गाडीतला स्प्रे. ए पूजा, ए हायच का, हायच का झोपलेली?
मग काय करू, कंटाळा आलाय.
कटाळा तुला मटण बनवायला सांगितलं आणि तुला कटाळा आलाय वय ग? हा?
थोड्या वेळाने बनवते की, फ्रीजला ठेवा.
फ्रीजला ठेवू? फ्रीज मध्ये बसू का मी? फ्रीजला ठेवा म्हणते मटण. हा, आता खायला चल, बनवलंय आम्ही तुझ्या कृपेनं.
फॅन का बंद केला? चांगली झोपलेली उठवलंय.
तू बावळट आहे का? फॅन का बंद केला आणि हिन तीन. तुझा हात राहिला का ग बाबू? हात दुखतोय का? बघू, हात उचल, हात उचल बाबू, हात उचल. हम्म? अगं उठ, किती राणीला बोलून आणलंय मी करायला आणि तू इथं झोपली वय.
कधी आली राणी?
कधी आली आणि राणी आणि काय आणि हिन तीन.
तू आली, ती आली ना माझ्याकडे.
पिऊ? मारायचं का तुझ्या हातावरती? मारायचं का बाबू? हं? थोडं मारायचं, थोडं मारू की.
उठवलं का लेकराला? पण झोपली होती चांगली.
काय दुसरा काम धंदा आहे का नाही तुला झोपण्याशिवाय? येऊन जाऊन झोप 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 का अशी काय कुंभकर्णाची बहीण असली आणि झोपती का? तुला मटण आणून बनव म्हणलं होतं तरी तू बनवलं नाही. हा, उठ के.
अहो उठते की, काय करायला लागलाय?
उठ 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 उठ. तुझा हात असा ओढतो, तुझा हात ओढतो की असा.
थांबा थोड्या वेळ.
काल त्या पोरीचा हात वाढला, तुझा ओढतो की होय.
अहो चुकून झालं. मी काय मुद्दाम केलाय का तिच्या हाताला धरून?
चुकून झालं का तुझ्याकडं? चुकून झालं? हा, दिवसभर पोरगी रडत होती.
थांबा, पिहू उठू दे बाळा.
उठती राहिलेलं मटण ती बघ, ती भाजी बिजी बनवायची. घरची माणसं असून बाहेरच्यांना बोलावं लागतं या. हा, काय तुला काय नुसती खायला न मग आता ह्यालाच म्हणलो असतो पण. हा,
चाप दे ग बाळा.
पिऊ, हात दुखतोय का बाबा तुझा? बघू हात, हात बघू, दुखतोय? बघ पोरगी हात माग वडते या. उठते राहिलेलं मटण ही ती बनव बरं.
बनवते.
बनवते.
कवर झोपली या.
उग काय तुला काय म्हणत नाही म्हणून उग काय करायला लागली का तू?
अहो, कालच्या कामाने लय कंटाळा आला.
हम्म?
मग पाय दुखायला लागले तो उभाच राहू वाटेना.
होय, चोळून देऊ का तेल लावून? होय, पाय लावतो खूप तेल पण आहे तर लाव, लाव का तेल लावून चोळून देऊ का तुझं पाय?
द्या की दाबून, म्हणजे बरं वाटेल.
आहे का कशी उलटी बोलते? हा, तू काय चेष्टा लावली का माझी हसती? होय, चेष्टा लावली का
आता तुम्हीच म्हणला.
ए
तुला? मग तुझ्या तर आता मला माघारी हाणती का? टोक आला का? सोड मला.
फेकून घाले ना मी पण. उठवलं त्या उठवलं, एकदा झोपली होती चांगली.
अरे काय तुला काय झोपायला आणली का इथं?
अगं त्यांनी तुला 2-3 वेळा आवाज दिला तर तू उठली नाही म्हणून मला फोन केला. मला म्हणले खाली ये म्हणून काम आहे म्हणून मी आलते.
उलट हा नाही बोलायला ही हाकलून देईन मग
कुठं द्यायचं?
रेल्वे स्टेशनला.
हा.
पोरगं बी लक्ष देण्या साधून घेतोय, मोबाईल बघितलंय सकाळपासून.
चल ग बाबू, चल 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 माझ बाबू चल. घेती पोरीला झोपती, आहे नाही आपण आहेत घरी कोण नाही म्हणून तुझी मजा आहे का? हा,
मग आता काम झाल्यावर काय करणार ना मी?
अगं मग काम मटण आणले तुला बनवायचं समजत नाही का?
बनवते म्हणलं होतं की.
कधी बनवते? पार सगळं झाल्यावर. चल बाबू. हा, माझं बाबू कसं चिटाकलंय माकडावर. आणि मोबाईल ठेवू तुला मी म्हणलं का नाही 5 वाजता जायचंय आपल्याला कराटे क्लासला. तू ध्यान केलं का मला? ध्यान केलं कराटे क्लासला जायचंय? किती वाजल्यात? किती वाजल्यात सांग बरं मला. गाड्या कळतं का? हा, किती वाजल्यात? किती वाजल्यात? किती वाजल्यात? समजतंय कुछ समजतंय का?
5 5 वाजता.
5? हा, 5 वाजल्यात का? पुढं किती मिनिटं झाले आता? हा, कुठे आहे? उठली का? उठली का? लागा करू तोंडा बिंडा पाणी बिणी मारा.
धुवून आली तोंड.
दोन आली बरं. खायच्या टायमालाच उठते का तू? तोंड धुवून आली न गावात काय चाललंय? लाईट गेली ना?
काय गेले? काय?
काहीतरी तुकट डोक्याला ताण का.
काय बोलतेस त्यांचं त्यांना तरी कळतंय का?
यो आंबान बाबू, आंबान खायला मला जा पप्पाला आंबान. उठके आंबान बाबू, आईसारखी रगील नको, जाण जा आंबान. आंबा कुठे?
म्हणजे म्हणायचंय काय तुम्हाला?
रगील दोडका तुला चिपाड्यान सडका, हिला रात खंदीला आणि हुडका. हा.
अंधारात पण दिसन मी.
एवढी गोरी का?
मग.
मी काय आहे का मग?
तुम्हाला अंधारात ठेवला तर तुम्ही दिसायचा नाही.
हिने चेष्टाच लावली का माझी? हा.
आता कोण नाही.
हो, माझ्या बाबूने आंबा आणला. चाकू आण जा, चाकू आणा, चाकू आणा, चाकू आणा.
माझं चपात तिकडून आले थोडं.
बघ पोरीला किती समजतंय आंबा चाकू.
हा, माहिती आहे बाबू चाकू.
घे बाबू चाकू, बघ कशी टाचावर करते. चल ये, तुला आंबा देतो कापून बाबू, ये ये. आता आंब्यावर भागव बाबा आपलं काय या. दर कापून दे पप्पाला.
कारण की झालं थोडं राहिलं.
वर बसून कापते का? तसं नसतं, प्लेट घ्यायची असते बाबू, प्लेट घ्यायची असते. ए ताट घे एक पूजा, घे ना ताट. आणि ते आंबा कापून दे, चल पोरांना खाऊ दे. ध्यान देत जा जरा पोरांवर, स्वतःवर. Thank you Rane, thank you for coming टायमाला. कृष्णा जा तोंड हात पाय धु. बाहेर जाऊन ये. बाय कर पिवड्या, बाय कर. अगं माझं पिलू, बाय कर कॅमेराला, बाय कर पिलू, पिवड्या बाय कर.